सामान्यांनो सावधान, कारण तुमच्या आरोग्याशी अक्षरशः खेळ सुरू आहे. पॅरासिटामॉलसह 53 औषधं दर्जा तपासणीमध्ये फेल ठरलेली आहेत. मधुमेह, रक्तदाबाच्या गोळ्यासुद्धा घातक असल्याचं यामध्ये उघड झालेलं आहे. सेंट्रल ड्रग स्टँडर्ड कंट्रोल ऑर्गनायझेशनच्या रिपोर्टमधनं हा धक्कादायक असा खुलासा पुढे आलेला आहे. याआधी ऑगस्टमध्ये 156 फिक्स डोस कॉम्बिनेशन औषधांवरती बंदी घालण्यात आलेली होती आणि त्यानंतर आता पॅरासिटामॉलसह 53 औषधं दर्जा तपासणीमध्ये फेल ठरलेली आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. IMSA माजी अध्यक्ष डॉक्टर अविनाश भोंडवे सर सध्या आपल्यासोबत आहेत. डॉक्टर, पुन्हा एकदा अशा स्वरूपाची बातमी समोर आलेली आहे. आधी 156 औषधांबद्दलचा हा निर्णय झाला, आता 53 नवी औषधं आहेत आणि प्रामुख्यानं यामध्ये ज्या आजारांवरती किंवा ज्या औषधांचा समावेश आहे त्यामध्ये शुगर असेल, त्याचबरोबर त्यामध्ये इतर काही जीवनसत्वांच्या औषधं असतील किंवा पॅरासिटामॉलसारख्या औषधं असतील, यांचा प्रामुख्यानं समावेश दिसतोय आणि त्यामुळे स्वाभाविक आहे सर्वसामान्यांसाठी चिंता वाढवणारी बाब म्हणून याकडे बघावं लागेल.
निश्चितच. एक लक्षात घ्या की ऑगस्टमध्ये ज्या 156 औषधांवर बंदी घातली होती ती फिक्स ड्रग कॉम्बिनेशन ती वापरायचीच नाहीत अशा प्रकारचा तो निर्णय होता. त्याच्यामुळे त्या प्रकारची औषधं येऊ नयेत अशा प्रकारचा तो निर्णय होता आणि तो FDA ने दिलेला होता. आत्ताची जी बातमी आहे की 56 औषधांवर त्यांनी प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. याच्यामध्ये असं आहे की पॅरासिटमॉल हे औषध बंद झालेलं नाहीये, ते तितकंच गुणकारी आणि उपलब्ध अतिशय उपयुक्त असं औषध आहे.
अगदी.
परंतु ही औषधं ज्या खाजगी कंपन्या बनवतात त्यावेळेला ते बनवताना त्याची जे प्रमाणित वजन असतं किंवा इतर ज्या घटक असतात ते त्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये असावे लागतात आणि ते नसले तर त्या कंपनीचं तो ब्रँड किंवा ती गोळी ही त्याच्यावर पूर्ण बंदी घातली जाते आणि ती परत मागवली जाते. त्याच्यामुळं खरोखर एक महत्वाची गोष्ट अशी की यामध्ये ज्या कंपन्यांवर बंदी घातलेली आहे, कंपन्यांच्या औषधांवर, त्या खूप राष्ट्रीय स्वरूपाच्या कंपन्या आहेत. त्यामध्ये हिंदुस्थान अँटीबायोटिक सारखी सरकारी कंपनी सुद्धा आहे आणि ही औषधं जी आहेत त्यामध्ये पॅरासिटमॉल आहे एका कंपनीचं, त्याचप्रमाणे ग्लिमिप्राइड हे मधुमेहाचं औषध आहे की ते अत्यंत महत्वाचं असतं, त्याप्रमाणे ब्लड प्रेशरची काही औषधं आहेत. तर ह्या क जीवनसत्व, ड जीवनसत्व, कॅल्शियम अशा प्रकारे डे टू डे वापरल्या जाणाऱ्या औषधांची गोष्टी आहेत. या निर्णयामुळं एक गोष्ट असते की त्या औषध त्या गोळीमध्ये, त्या कंपनीच्या गोळीमध्ये ते औषध योग्य प्रमाणात नाहीये. इतर कंपन्यांची मात्र असू शकतात. त्याच्यामुळे हे एकच औषध सगळ्याच कंपन्यांचं हे झालेलं किंवा त्याच्यावर आक्षेप आलेला असं नाहीये. तर ही गोष्ट सुद्धा खूप महत्वाची आहे की आपण ज्यावेळेला औषधं घेतो त्यावेळेला हे योग्य कंपनीची औषधं घ्यावीत हे याच्यामधूनच सिद्ध होतं. आणि सरकार सुद्धा दर महिन्याला या पद्धतीच्या तपासण्या करत असतं आणि ज्या कंपन्यांच्या औषधांमध्ये प्रमाणित घटक नसतात त्याप्रमाणे ती औषधं त्यांची संपूर्ण बॅच ही मार्केटमधून किंवा बाजारामधून परत घेतली जाते आणि लोकांपर्यंत ती पोहोचू दिली जात नाही.
अगदी डॉक्टर, ज्या वेळेला आपण ही माहिती लोकांना देतोय त्यावेळेला सुद्धा अशा स्वरूपाच्या जेव्हा बातम्या लोक बघतात तेव्हा स्वाभाविक आहे की त्यांच्या मनामध्ये एक भीती निर्माण होते, एक पॅनिक सिच्युएशन निर्माण होते. कारण सरसकट अशा पद्धतीनं सगळ्या गोळ्यांच्या बाबतीत, सगळ्या सगळ्या औषधांच्या बाबतीत हे घडलंय का अशी शंका मनामध्ये येत असते. अशा स्वरूपामध्ये एखादा गोळ्यांचा ब्रँड निवडत असताना सर्वसामान्य रुग्णांनी कशा पद्धतीनं सजग राहायला हवं आणि यात डॉक्टरांची मुळात भूमिका कशी असायला हवी?
एक महत्वाची गोष्ट आहे की लोकांनी स्वतःहून दुकानामध्ये जाऊन औषधं घेऊ नयेत. ही सगळी औषधं जी असतात ही डॉक्टरांच्या सल्ल्याने, डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनवरच घ्यायची असतात आणि डॉक्टरांना हे माहिती असतं की कुठल्या कंपनीची औषधं ही चांगली आहेत, ती घेतल्यानंतर आपल्या या रुग्णांना लवकर बरं वाटणार आहे किंवा योग्य औषधं मिळून ते बरे होणार आहेत. त्याच्यामुळं एक गोष्ट लक्षात घ्यायची की स्वतःहून जाऊन दुकानातून एखादं औषध मागणं हे टाळलं पाहिजे. डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शननीच हे औषध हे केलं पाहिजे. त्याचबरोबर डॉक्टरांनी सुद्धा सजग राहून अशा कंपन्यांची औषधं लिहिली पाहिजेत की जी प्रमाणित आहेत आणि जी योग्य पद्धतीने सरकारने मान्य केलेली आहे.
धन्यवाद डॉक्टर या सगळ्या संवादासाठी.